मोदी सरकारचं पहिलं बजेट सादर केलं पार्लमेंटमध्ये. या अर्थसंकल्पाचा उहापोह करण्यासाठी, तसेच जो सततचा खोटा नरेटिव्ह आहे की Maharashtra च्या तोंडाला पाणी पुसलं, पानं पुसली, या नरेटिव्हचा पर्दा परिषदेला संबोधित करावं.
सर्वात प्रथम तर आपल्या या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित सन्माननीय ठाणे शहराचे अध्यक्ष, आपल्याला कल्पना आहे की निर्मला सीतारामन यांच्याकडनं या देशाचं अर्थसंकल्प हा मांडला गेला आणि माननीय मोदीजींच्या या तिसऱ्या टर्ममध्ये हे पहिलं बजेट आणि निर्मला सीतारामन यांचा हा सातवा बजेटची मांडणी इतकी जवळजवळ 80 मिनिटामध्ये त्यांनी या पूर्ण बजेटची मांडणी केली आहे. आणि खऱ्या अर्थाने 2047मध्ये आपलं देश, आपलं भारत हा विकसित भारत व्हावा या दृष्टिकोनाने पावलं या बजेटच्या याच्या अगोदरचे ज्या गव्हर्नमेंट होत्या त्या नेहमीच फक्त गरिबी हटावचा नारा देत गेली, पण खरी अर्थाने गरिबी हटवण्याचं काम हे मोदीजींच्या कार्यकाळामध्ये झालेलं आहे. या पूर्ण बजेटचं जर आपण मेन या सगळ्यांना समोर ठेवून या बजेटची मांडणी केलेली आहे आणि या सगळ्यांचा विकास कसा होईल या दृष्टिकोनाने या बजेटची मांडणी केलेली आहे. जॉब क्रिएशन्स या बजेटचं एक अतिशय महत्त्वपूर्ण अंग राहिलं आहे असं मला प्रामुख्याने वाटतं आणि त्याच्यामुळे मध्यमवर्गीय असेल, आदिवासी असेल, दलित असेल, या सगळ्यांचं जीवन सुखकर करण्याच्या दृष्टिकोनाने निर्मला सीतारामन यांच्याकडनं या बजेटची मांडणी झालेली आहे. खरा प्रश्न हा आहे की मूळ प्रश्न खरं तर हा आहे की उद्धवजींची भूमिका काय? कारण आपण एक दुसऱ्याकडे बोट दाखवण्यापेक्षा मराठा आरक्षणाबद्दलची त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी. जे मराठा त्या तिकडे आंदोलक गेले होते ते कुठल्या पक्षाचे आहेत किंवा कोणाचे आहेत ही भूमिका नंतरची, पण यांची भूमिका काय हे त्यांनी खरं तर लोकांमध्ये येऊन सांगणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे दरवेळेस त्यांनी सोयीची भूमिका घेणं आणि नरोवा कुंजरोवा जी भूमिका ते घेतात त्याच्यापेक्षा मराठा समाजाला आता त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करून सांगणं गरजेचं आहे. मला असं वाटतं जरांगे पाटलांनी उद्धवजींची वकिली करण्यापेक्षा किंवा हे आंदोलक कोणाचे आहेत हे ब्लेम गेम करण्यापेक्षा त्यांनी उद्धवजींना स्पष्ट त्यांची भूमिका विचारली पाहिजे की तुम्ही याला आमच्या त्यांची जी भूमिका आहे मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातली त्याचा ते समर्थन करतात का, आणि जर समर्थन करतात तर 2.5 वर्ष त्यांचं शासन होतं त्यावेळेस हा निर्णय का घेतला नाही, हाही प्रश्न त्याच्यापुढे उभा राहतो.
सर, आपण जर बघितलं तर विधानसभा निवडणूक असू शकते ठाण्यासाठी.
भारतीय जनता पार्टीची भूमिका ही आमचे केंद्रीय मंत्री आणि देशाचे नेते सन्माननीय अमितभाई शहा यांनी पुण्याच्या अधिवेशनामध्ये स्पष्ट केलेली आहे. त्याचबरोबर आमच्या राज्याचे नेते सन्माननीय फडणवीस साहेबांनीही याच्या संदर्भातली भूमिका स्पष्ट केलेली आहे की महायुतीची प्रत्येक सीट निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेच कार्यकर्ते सज्ज आहोत आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये महायुतीच्या सर्व जागा निवडून आणण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरणार आहे. आपण ही पूर्ण योजना जी आहे ती पूर्ण राज्यामध्ये सुरू आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक जिल्हा जिल्हानिहाय या सगळ्या पत्रकार परिषदा आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यांबरोबरचा संवाद ही उपाययोजना केलेली आहे आणि त्याच्यामुळे ही या इकडे हा कार्यक्रम घ्यायला थोडासा उशीर का नसेल झाला, पण हे लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, कारण खोटं नरेटिव्ह चालवण्याचा प्रयत्न हा सातत्याने केला जातो. जाती जातीमध्ये वाद लावण्याचं काम हे विरोधकांकडनं केला जातो आणि त्याच्यामुळे लोकांपर्यंत बजेटच्या संदर्भातली मांडणी ही केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमाने झालेली आहे आणि त्याच्यानंतर लोकसभेत अजूनही याच्या संदर्भातली चर्चा चालू आहे. या मांडणीनंतर खरं तर फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न हा विरोधकांकडनं घेतला जातो आहे आणि त्याच्यामुळे याच्या संदर्भातलं स्पष्टीकरण हे केंद्रीय आमच्या नेतृत्वानेही दिलेलं आहे. त्याचबरोबर राज्याचे नेतृत्व जे आहेत, मग माननीय फडणवीस साहेब आहेत, आमचे राज्याचे जे नेते आहेत, या सगळ्यांनी सातत्याने मीडियामध्ये हे सांगण्याचा, स्पष्टीकरण देण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर जिल्हानिहाय या संदर्भातलं या फेक नरेटिव्हला खोडून काढण्याचं आणि त्याच्यामध्ये स्पष्टता लोकांमध्ये यावी याची भूमिका मांडण्याचं काम आम्ही जिल्हानिहाय करतोय आणि येत्या पुढच्या काळामध्ये मंडळनिहाय याच्या संदर्भातली भूमिका ही मांडली जाणार आहे, जेणेकरून खऱ्या अर्थाने या बजेटच्या माध्यमाने Maharashtra ला जे जे भेटलेलं आहे ती भूमिका केंद्र शासनाची खालपर्यंत लोकांपर्यंत पोहोचावी हा आमचा प्रयत्न आहे.
सर, Maharashtra हा सर्वात जास्त टॅक्स पेयर राज्य म्हणून ओळखला जातो एक आणि त्या Maharashtra च्या तोंडाला नेमकं Maharashtra ला काय मिळालं या बजेटमध्ये?
सर, मराठा.
आपल्या समोर पुन्हा एकदा आकडे मी सविस्तर वाचतोय की Maharashtra ला या बजेटच्या माध्यमाने काय काय भेटलेलं आहे. रेल्वेचे जे प्रकल्प आहेत याच्या माध्यमाने 15,940 कोटी हे केंद्र शासनाच्या माध्यमाने मंजूर झालेत. याच्या अगोदर म्हणजेच विरोधकांचं ज्यावेळेस शासन होतं 2009 आणि 2014 या काळामध्ये फक्त Maharashtra ला जे पैसे भेटायचे ते 1171 कोटी होते. या उलट केंद्र शासनाकडनं माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 13.5 पट जास्त म्हणजे 15,940 कोटी हे रेल्वेच्या प्रकल्पांसाठी भेटलेत. त्याचबरोबर 250 नवीन लोकल सेवा, आणि 100 मेल एक्सप्रेस हे Maharashtra ला भेटलेले आहेत. 128 स्थानकांचं नूतनीकरण हे अमृत भारत स्टेशनच्या माध्यमाने होत आहे. त्याचबरोबर मुंबई मेट्रोसाठी 1087 कोटी, पुणे मेट्रोसाठी 814 कोटी, नागपूर मेट्रोसाठी 683 कोटी हे केंद्र शासनाच्या माध्यमाने मेट्रो प्रकल्पांच्या विकासासाठी भेटलेले आहेत. त्याचबरोबर दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉरसाठी 499 कोटी, MUTP phase 3 जे मुंबई नागरी वाहतूक सेवा हे विकसित करण्यासाठी आहे ती 908 कोटी. त्याचबरोबर वाढवण बंदर याच्यासाठी 76 कोटींची गुंतवणूक याच्या माध्यमाने 2 लाख युवकांना रोजगार निर्मिती होईल. त्याचबरोबर नदी पुनर्विकास प्रकल्पासाठी मग ते नाग नदी असेल किंवा मुळा नदी असेल तर नाग नदीसाठी 500 कोटी आहे, मुळा नदीसाठी 690 कोटी आहे. याचबरोबर पंतप्रधान आवास योजनेसाठी 13 लाख कुटुंबांना घरं भेटावी यासाठी शहरी भागामध्ये 13,64,923 घरं मंजूर केलीत. त्याचबरोबर त्याच्यासाठी 25,548 कोटीची तरतूद. ग्रामीण भागामध्ये 13,64,000 घरं मंजूर केलीत, त्याच्यामध्ये 19,577 कोटीची तरतूद. आणि त्याचबरोबर पंतप्रधान मुद्रा योजनेच्या माध्यमाने 52,79,000 खाती केंद्र शासनाने मंजूर केलेली आहेत. नवीन महाविद्यालय, वैद्यकीय महाविद्यालयांसाठी आर्थिक तरतूद ही केंद्र शासनाने केलेली आहे. ही फक्त Maharashtra चे आकडे मी आपल्यासमोर मांडतोय, पुन्हा एकदा आपल्याला आवर्जून सांगतो. त्याचबरोबर Maharashtra मध्ये कनेक्टिव्हिटी वाढावी यासाठी 58 किलोमीटरची फक्त नियोजन हे पहिले 2009-2014मध्ये Maharashtra च्या वाट्याला येत होतं, पण आता 183 किलोमीटर प्रतिवर्षचे नियोजन हे केंद्र शासनाच्या माध्यमाने केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे 11,145 कोटींची पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या माध्यमाने जवळपास 29,494 किलोमीटरचे रस्ते हे येत्या पुढच्या काळामध्ये पूर्ण होणार आहेत. आणि त्याचबरोबर रेल्वेचे अंडरब्रिज असतील, रेल्वेचे ओव्हरब्रिज असतील, याच्यासाठीही केंद्र शासनाकडनं Maharashtra ला मोठा वाटा येणार आहे. चालू असलेले रेल्वे प्रकल्पांमध्ये 81,580 कोटींची गुंतवणूक आणि ही 21 प्रकल्प जे चालू आहेत त्याच्यामध्ये होतं आहे आणि 5,877 किलोमीटरचे नवीन ट्रॅक हे केंद्र शासनाच्या माध्यमाने Maharashtra ला हे भेटत आहेत. याच्यामध्ये अजून बरेचसे आकडे आहेत जे आपल्यासमोर मांडायचे आहेत. ते ठाणे शहर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने माननीय वाघुले साहेबांच्या पुढाकाराने ही पुस्तिका आम्ही नजीकच्या काळात प्रकाशित करत आहोत, जे आपल्या सगळ्यांना उपलब्ध होणार आहे.
मोदी सरकारचं पहिलं बजेट सादर केलं पार्लमेंटमध्ये. या अर्थसंकल्पाचा उहापोह करण्यासाठी तसेच जो सततचा खोटा नरेटिव्ह आहे की Maharashtra च्या तोंडाला पाणी पुसलं, पानं पुसली, या नरेटिव्हचा पर्दा परिषदेला संबोधित करावं.
सर्वात प्रथम तर आपल्या या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित सन्माननीय ठाणे शहराचे अध्यक्ष, आपल्याला कल्पना आहे की निर्मला सीतारामन यांच्याकडनं या देशाचं अर्थसंकल्प हा मांडला गेला आणि माननीय मोदीजींच्या या तिसऱ्या टर्ममध्ये हे पहिलं बजेट आणि निर्मला सीतारामन यांचा हा सातवा बजेटची मांडणी झाली. जवळजवळ 80 मिनिटामध्ये त्यांनी या पूर्ण बजेटची मांडणी केली आहे आणि खऱ्या अर्थाने 2047मध्ये आपलं देश, आपलं भारत हा विकसित भारत व्हावा या दृष्टिकोनाने पावलं या बजेटच्या माध्यमातून. याच्या अगोदरचे ज्या गव्हर्नमेंट होत्या त्या नेहमीच फक्त गरिबी हटावचा नारा देत गेली, पण खरी अर्थाने गरिबी हटवण्याचं काम हे मोदीजींच्या कार्यकाळामध्ये झालेलं आहे. या पूर्ण बजेटचं जर आपण मेन या सगळ्यांना समोर ठेवून या बजेटची मांडणी केलेली आहे आणि या सगळ्यांचा विकास कसा होईल या दृष्टिकोनाने या बजेटची मांडणी केलेली आहे. जॉब क्रिएशन्स या बजेटचं एक अतिशय महत्त्वपूर्ण अंग राहिलं आहे असं मला प्रामुख्याने वाटतं आणि त्याच्यामुळे मध्यमवर्गीय असेल, आदिवासी असेल, दलित असेल, या सगळ्यांचं जीवन सुखकर करण्याच्या दृष्टिकोनाने निर्मला सीतारामन यांच्याकडनं या बजेटची मांडणी झालेली आहे. खरं तर विकासाच्या या योजना आहेत याच्या ज्यावेळेस घोषणा झाल्या आणि माननीय शिंदेसाहेब आहेत, माननीय फडणवीस साहेब आहेत, माननीय अजितदादा आहेत, यांच्या नेतृत्वामध्ये Maharashtra शासन अतिशय गतिशील आणि लोकहिताचे निर्णय घेते हे ज्यावेळेस विरोधकांना समजते त्यावेळेस कुठेतरी पायाखालची जमीन सरकते आणि त्याच्यामुळे या विकासाच्या योजनांच्या वरती आपल्याला थेट बोट ठेवता येणार नाही. त्याच्यामुळे लोकांना दिशाभूल करायचं आणि काहीतरी खोटी दिशा दाखवायचा प्रयत्न हा केविलवाणा प्रयत्न विरोधकांकडनं आहे असं मला वाटतं आणि त्याच्यामुळे गृहमंत्री सक्षम आहेत, राज्याचे कायदा सुव्यवस्था ही चांगल्या पद्धतीत काम करते आणि आपण बघितलं की त्याच्यामधले आरोपीही पकडले गेलेले आहेत. पण प्रश्न पुढे हा उभा राहतो की खरं तर याच्यामध्ये जे खोटं नरेटिव्ह ते सातत्याने सेट करायचा प्रयत्न करतायत त्याच्याबद्दलची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी, हे खरं तर एक नवीन प्रश्न त्यांच्यासमोर आहे.